शेवटच्या श्रावणी सोमवार निमित्तानं मुंबईमधल्या बाबुलनाथ मंदिरामध्ये भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. या मंदिरातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे यांनी, पाहूया.
मुंबईतल्या बाबुलनाथ मंदिरात मी उभा आहे आणि आपण माझ्या उजव्या बाजूला जर बघत असाल तर भाविकांची जी आहे ती मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचं पाहायला मिळतं आहे. एकूणच काय तर आज श्रावणातला शेवटचा सोमवार असल्यामुळे लोक जे आहेत ते या ठिकाणी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात आल्याचं पाहायला मिळतं आहे. मुंबईतलं हे प्राचीन मंदिर आहे आणि त्यामुळं मोठ्या आस्थेनं या ठिकाणी लोक जे आहेत ते मुंबईकर जे आहेत ते बाबुलनाथ मंदिरामध्ये दर्शनासाठी येत असतात आणि आज श्रावणातला शेवटचा सोमवार असल्यामुळं भाविकांची जी गर्दी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढल्याचं पाहायला मिळतं आहे. कोणी पूजा अर्चा करत आहे, कोण या ठिकाणी अभिषेक करत आहे. अ, क्या धारणा आहे?
महादेव हर बाबुलनाथ दादा शंभो नमस्कार. सर्व का मनोकामना पूर्ण करते हैं दादा है, सबकी कोई भी मनोकामना सिद्ध करते हैं. बाबुलनाथ दादा जैसा कोई है ही नहीं. हर हर महादेव.
हर हर महादेव. बाबुलनाथ दादा सबकी मनोकामना पूर्ण करतात. अशा पद्धतीच्या ज्या भावना आहेत इथले भक्त असतील किंवा पुजारी असतील व्यक्त करताना दिसतात. अशोक सोनवणेसह गोविंद तुपे, झी चोवीस तास, मुंबई.